ॐ कलाकाष्ठादिरूपेण परिणामप्रदायिनी विश्वस्योपरतौ शक्ते नारायणी नमोऽस्तु ते. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोऽस्तु ते. Gahan Anand Chintan ग्रंथातील हिंदी भाषेतील पत्रांच्या अनुवादाचा पाठ करीत आहे. पत्र संख्या 48. प्रिय, तुझे 7 फेब्रुवारीचे पत्र इथे 18 फेब्रुवारीला पोहोचले. आपल्या अध्यात्मिक अनुभूती किंवा स्वप्न इत्यादींच्या विषयी कुठल्याच दुसऱ्या व्यक्तीशी चर्चा करू नकोस. आपल्या पुढच्या पत्रांमध्ये मला विचार, मी सांगेन. आता इतकेच सांगतो की असे करण्याने प्रशंसा मिळाल्यावर मन प्रफुल्लित होते, अहंकृत होऊन जाते आणि तिरस्कार मिळाल्यावर मनाला दुःख होते. तुझ्या अवस्थांना तुझे गुरु तसेच तुझे इष्ट सोडून कुणीच नाही समजू शकत. मला पत्रे लिहित जा. मी तुझ्या भल्यासाठी श्री श्री ठाकुर तसेच श्री श्री माताजींची निरंतर मनधरणी करीत असतो. तुझा सतत शुभाकांक्षी स्वामी गहनानंद. ॐ शांती शांती शांतिः. हरि ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.